मित्रांनो, जायकवाडी धरणात येणाऱ्या आवकमध्ये आता झपाट्याने वाढ झालेली पाहायला मिळत आहे. जायकवाडी धरणाबाबत सायंकाळी साडेचार वाजता आलेली अपडेट असून जायकवाडीत तुफान वेगाने भरत असून सध्या जायकवाडीत मोठ्या प्रमाणात विसर्ग हा सोडला जाणार आहे. पण सध्या जायकवाडी धरणात किती क्युसेकने आवक येत आहे, तसेच धरणात किती पाणीसाठा जमा झालेला आहे, पाहुयात सविस्तर माहिती. पण मित्रांनो, आपण त्याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन अपडेट आपल्याला पाहायला मिळतील. तर आताच आलेल्या साडेचार वाजता आलेल्या अपडेटनुसार जायकवाडी धरणाचा एकूण पाणीसाठा हा त्र्याण्णव पूर्णांक एकोणपन्नास टी एम सी इतका झाला आहे. तर यातील जिवंत पाणीसाठा हा त्रेसष्ट पूर्णांक त्रेचाळीस टी एम सी इतका आहे. जायकवाडी धरणामध्ये सायंकाळच्या अपडेटनुसार एकवीस हजार दोनशे एक्क्याऐंशी क्युसेकने पाणी जमा होत आहे. तर जायकवाडी धरण सत्याऐंशी पूर्णांक शहाण्णव टक्के एवढं भरलेलं आहे. सातशे क्युसेकने धरणातून विसर्ग सुरू असल्याची माहिती जलसंपदा विभागाने आज दिलेली आहे.